Mahatma Gandhi Chowk police station हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून त्याचा सोबतही गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात रविवारी पहाटे मिरज-सांगली रोडवर झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्वजित दिलीप नाईक वय एकवीस, राहणार डीमार्ट पाठीमागे, सांगली हा आपल्या फोर व्हीलरमधून वेगाने प्रवास करत असताना रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचवण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण गमावलं. त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या बोर्डच्या लोखंडी अँगलवर जोरात आदळली. या भीषण धडकेत विश्वजितचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत बसलेला प्रवासी गंभीर जखमी झाला. या घटनेत वाहनाचंही मोठं नुकसान झालं असून फिर्यादी योगेश भालचंद्र सूर्यवंशी वय छत्तीस, राहणार विठ्ठलनगर, सांगली यांनी यावर तक्रार दाखल केली. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज येथे गुन्हा नंबर दोनशे सहासष्ट दोन हजार चोवीस, कलम बी एस एन दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब, एकशे सहा एक आणि एम व्ही ॲक्ट एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पाहणी केली असून गुन्हा हवालदार S M Gaikwad H C सतरा चौऱ्याहत्तर यांनी नोंदवला आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.